डॉक्टरांच्या कलिंगडात आलेलो आहे मी. ही काय?
कलिंगड.
कलिंगड. चला, तुमचे मित्र, तुम्ही गावातून आणलं का? थांबलेले फोन आले हो.
गावातून.
हा.
गावातून आलो गावात.
हा.
वावरातून.
हा.
वावरातून.
काय, चला त्यांच्याकडे, चला ना त्यांच्याकडे.
आणा आणा, अजून दोन आणा चांगले. दोन आणा नाही नाही, अजून कमी पडत आम्हाला, दोन आणा.
अहो, इकडे तोडून ठेवलं कॅरेट भरून.
काय?
दोन घेऊन आले, दोन पुरत असतात का?
ही असं वाटत नाही का, डोळ्याला दिसत नाही का, ऑर्डर दिल्यासारखं होतंय जरा.
हो, नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
ह्यांनी यांनी यांनी मग?
कलिंगड त्यांचं आहे, आपण न्यायला आलो.
हा. हा.
मी नाही आलो, तुम्ही आले.
हा.
मग मी म्हणलं
खायला कोण असतं? तुम्हाला व्हिडिओत काय दिसतं? कापायला कोण असतं? मग काय म्हणते बघा, कलिंगड नाही आलं, नाही आलं.
मग मी मला जमत नाही, मी सुरी काप मोडून टाकीत असतो दाबतानी.
अहो, साऱ्या गावाला माहीत झालंय सूर्यमुळेच आहे, तुम्हाला कळत नाही काही.
हा, ते ठीक झालं, पण आता मला काय वाटलं,
बरं, चला.
हा.
चला, तुम्हाला कलिंगड
ऐका ना,
हा, चल त्यांना दाखवा.
दाखवतो ना.
नाही नाही, तुम्ही सांगा ना कसा प्लॅन केला काय केलं
हा.
आमच्यापेक्षा त्यांना दाखवा, त्यांना कलिंगड ही पिकलेलं चांगलं आहे, थोडस लाल लाल असेल, ही त्यांना दाखवा.
तुम्ही? होय, तुम्ही काय सजेशन नाना सांगता काय?
नाही, आता हे काल आहे ना, काल जवळपास 40 टन माल तटून गेला.
हा.
आणि आता हे जे राहिले हे 2 नंबरचं आहे.
हा, 2 नंबर पण खाया जोग आहे ना आम्हाला.
नाही नाही, काय जवळ 1 नंबर ठेवलं तुम्हाला.
होय होय, नानाने प्लॅन केला पाहिजे का नाही केला पाहिजे पुढल्या वर्षी?
हा, मग ही त्यांना दाखवा.
नानाने प्लॅन केला पाहिजे.
नाही, आणि कलिंगडाचा सोबत अजून कशाच प्लॅन? खरबुजाचा थोडा.
नाही, आता नानाला जसं जसं हँडल होईल
ना ना, काय हँडल होईल सांगा.
ते काय बौद्धिक क्षमता कुठपर्यंत चालते त्याच्यावर अवलंबून आहे.
माझी कॅपॅसिटी किती सांगू का?
हा.
माझी करून घ्यायला आणि दार धरायला एवढी कॅपॅसिटी आहे.
त्याला काय दारा धरायची?
या जे फवारे असतात, औषध सोडलं पाहिजे, रोजची रोज याला लक्ष द्यावं लागतं.
त्याला काय नाही लागत त्याला.
कशाला? हा, नुसतं नुसतं तेवढ्या नाही डॉक्टर, मला सांगा तुम्ही याच्यात पपई पण केली, याच्यात कलिंगड पण केलंय, काही मिरच्या पण लावल्या
हा. नाही, मिरच्या लावल्यात ना, वरती मिरच्या पण आहेत.
पलीकडच्या बाजूला.
हा.
नुसतं एकाला हात नाही आणला पाहिजे, ती अख्खं बिला येते. खरंय का नाही?
हा.
ती बिला येतं का बघा, त्याच्या बॅ पडल्यात खाली.
थांब थांब, ते बी किती बी असतं ते क्षेत्र आहे, रान आहे, ती काळी आहे, ती काही खपून घेते आणि काही बी त्रास देते द्यायला लागल्यावर, तेव्हा ते आपण नीट करू शकतो. हे आतबाईचं म्हणल्यावर माझं काय आहे, फवारा मारणे आपलं नाही, दार धरणे माझं आहे.
होय, खर्च किती झाला?
खर्च 2 एकराला 1,80,000 रुपये खर्च झाला सगळा.
हे 2 एकर आहे.
1,80,000 रुपये टोटल सगळं नवीन टाकलं ना तुम्ही त्याच्यामध्ये?
होती
मल्चिंग नवीन आहे, ठिबक नवीन आहे सगळं.
दाखवा ना कोणतं पिकलं की दाखवा.
मल्चिंगचा कसा होता? साधं होतं का?
नाही नाही, मल्चिंग ह्याच आहे,
होय, लाल लाल कोणते बघा ना तुम्ही.
फिनोलेक्सचं.
तुम्ही टॉपचं वापरलं तुम्ही?
टॉपचं वापरलं, मल्चिंग वगैरे सगळं टॉपचं वापरलं.
हं, हं.
होय, लाल बघा ना कोणते.
हा हा, ते नाही पलीकडे एकदम कडक जा नितीन, एकदम कडाच्या बाजूला ते आपल्यासाठी ठेवलं.
कोणत्या बाजूला?
हा.
काय ठेवलं?
तुमच्या हातात तोडून घ्या डॉक्टर.
हो काही.
हा, घेतो. ते तोड द्या शेजार.
आणि आता हे पपई आहे, हे कधीपर्यंत हे नीट?
नाना जरा हातात,
ते सप्टेंबर किंवा ऑक्टोबर मध्ये चालू होईल.
सप्टेंबर ऑक्टोबर.
नाना हातात जरा दोन.
आणि ह्याला खर्च काय आता?
हा, आता आता काही खर्च नाही याला.
पपईला नाही काही?
हो नाना, हा.
पपईला नाही आता हे.
बांधले
अलीकडे या. कमरा हात नाही द्यावा नुसतं
ह्याला फवारे नसतात ना लय?
तुमच्या हातात.
तुमच्या हातात म्हणा.
हा, कशाला?
ह्याला फवारे नसतात ना लय?
पपईला दोन फवारे लागतात ना, प्रिव्हेंटिव्ह म्हणून फवारे घ्यावं लागते, त्या व्हायरस वगैरे येऊ नये म्हणून.
म्हणजे महिन्यात का? म्हणजे महिन्यातून का कसं 8-8 दिवसाला कसं?
नाही नाही, एक महिन्यातून तसं वाटलं तरच घ्यायचं आहे.
हां हां, मग असं ही नाही का? मग तिथे रानावर पण डिपेंड असेल ना.
नाही नाही, त्याला रानावर डिपेंड.
आता तुमचा रान सपोर्ट करतोय तर मग.
आता तरी सध्या काय नाही, आता एकदम निरोगी.
हम्म. जात कोणती?
ए,
जात कोणती याची?
पपई 15 नंबर आहे.
आणि अजून दुसरी कोणती असती?
दुसऱ्या याच्यात तैवान आहे.
हा, तैवान. तैवान तैवान मध्ये लांबवाली ना?
नाही नाही, हां
अहो डॉक्टर बरं का, ह्यांना अजून एक सांगा, गवार फिवार करा. लोक फक्त गाडी आणायच ना दे ना, लोक न्यायचे आणि सोडायचे.
हां,
गवार गवार लावा,
त्या वावरात माणसं सोडू शकत नाही.
सोडायचे.
नाही ते नाही करू शकत
का
नाही करू
नाही, ते
का?
शकत, इतकी जवळ नाही.
आणि स्कॉर्पिओ दिली तर विचार बरं कुठवर नेत्या मग पाच
किचकट काम आलं.
स्कॉर्पिओत काही बी नाही.
वय झालं नानाचं एकदा, ही तुमची काम आहे ते.
ते अख्खं न्यायला असते
आम्हाला कोण त्रास द्यायला होय.
चाललंय डाका टाकून इथं. टाकला डाका तुम्ही.
काय आला?
मग काय तर, काल तिकडं खरबूज, आज कुठं कलिंगड. खायचं काय काय नेमकं?
काय आहे?
काय
गवात.
अहो ते ना दाजी हे करायचे.
म्हणजे माल तुम्ही एकाच दिवशी तोडून लावला का सगळा?
हा, काल 4 गाड्या गेला बरोबर, 44 टन एका दिवशी.
एकाच दिवशी सगळं?
मग किती टन गेला
44 टन.
तर 44 गेलाय.
आणि कसा टन आहे? सॉरी किलो.
10 रुपये किलो, म्हणजे 10,000 रुपये टन.
10,000 रुपये टन आणि 44 टन
आता आज राहिला जाईल नाही, आज 4 5 टन राहिला जाईल.
4.5 लाखाचा असेल ना तुमचं.
हा, 4.5.
कमीत कमी ही मल्चिंग हे सगळा खर्च काढला इथून पुढचा आता तुमचं प्रॉफिट म्हणायचं परत.
हा,
खर्च तर लागत असेल ना याला भरपूर.
तुम्हाला पाण्यासोय काय आहे?
पाणी ते काय विहीर आहे.
ही कोणाच शेती?
ठीक आहे आपल्याला.
हा मग हाय रस्त्यापासून टक्के नाही दुसऱ्याच्या वावरात उगाच लय अवघड आहे.
हा, नाही नाही, सगळं आपलं.
काय कॅरेट मध्ये काय ठेवलं आणि कसं
याव काय
हे करा ना, गोणी घ्या ना.
करायचं?
हे पप्पू गोणी.
कसं क्वालिटी दाखवतो ना एकदा.
एका काळात ह्याला नाव शुगर बीबी काय होतं आहे
शुगर केन आहे ना याच्यात.
आणि टाका आता आणलेलं कोणत्या टाका.
आहे का?
ताजा.
काहीच काय काय ऑपरेशन नाही आता.
खाणं होईल का नाना? का होय वाढन का विचार ना आधी.
काय वाढ नाही.
डॉक्टर तुम्हाला वाटतं का नानाकडे बघून 2.5 किलो कमी झाली?
झाला सगळं
म्हणतेच बा आता ते
पण एक अजून त्यांना दुखणं कमी झालं बरं का. सकाळी चालला झाल्यापासून सारखं एवढत होते, ते बंद झालंय डायरेक्ट.
ओके.
रोज चलते.
बरं का डॉक्टर, तुमचा फोन आला ना तेव्हा मी जेवत होतो.
हा. हा. हा.
त्याच्या आधी फटाणे खाल्ली, भाजले हरभरे, द्राक्षे खाल्ले, तरी समाधान व्हायना. मग भाकरच खायला गेलो.
बरं आहे, चांगलं आहे, सकाळ
काय काय भानगड झाली?
भूक लागायला भूक लागायला लागली.
त्या औषध गोळ्यांनी
हो का?
मी तर हे सजेशन द्यायला समजा आम्ही जर नसलो ना चालायला, सरळ सरळ फोन करायचा, यांच्यापाशी येत चला, इथं चालायचं आणि गाडी परत माघार जायचं.
बरं जाऊ ना. एवढंच नाही, आता घरी जाऊस तर लगेच झोप या 11, 11:30.
आणि परत 3 वाजता लगेच ती टरबूज खरबूज आता चालेल.
लगेच आणा.
हा. 5 वाजता परत आणि वजन कमी होतं.
खाण्याला बी कमी नाही.
नाही, वजनाचं खाण्याचं असलं याच्यावर डिपेंड नाहीये.
काय वजन कमी
मग कसे होईल?
सुभाष पठारे, बाळू माडगे, काका म्हणून रामाने रामाने.
आता फोन कोणाला केला?
टरबूजाला
हा. आता गाडी येईन, आता माणसं गोळा करावं लागते. राहिलेलं जाईन ना सगळं आता.
कुठे आहे आता? थोडंच राहिलं.
पलीकडचे दोन तीन तीन बेड राहिले थोडे.
किती बनवले?
हा, तीन टन तीन टन हे बाकी दोन राहिले.
असे किती राड्या लागतात 3 टन?
एकच गाडी, मोठं पिकअप आहे.
असं कुठं जाते? मुंबई वगैरे?
मुंबईला चालू आहे.
मुंबईला लय लांब.
हा, वाशिम.
वाशिम मोठे.
एक्सपोर्ट माल डायरेक्ट.
हा, त्यांनी किती 2 एकर.
एक्सपोर्ट माल. आणि हे कुठं केलंय? मिरच्या कुठं येतात?
मिरच्या पलीकडे आहेत.
मग ह्याच्यातलं नाही पलीकडून.
हा, त्या ह्याच बेडला तीन
हेच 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 बेल्ट आहे तुम्ही.
पण लय भारी वाटतं बरं का.
बेडला हा.
एक अखंड प्लॉट डायरेक्ट 2 एकराचा, ते सगळ्या ह्याच्यात सरळ असं टप्पे टप्पे नाही.
ना आता हे हा सारखंच आहे.
हे रान हे रान सारखंच बरं आहे काय?
कोणतं?
होतं.
शेण हे कोणतं?
नाही नाही, तुकडून हे तुकडं गव्हाचं आहे. कमी वर गव्हाचं.
नाही नाही, हे गावाचं जास्त आहे याच्यापेक्षा.
सारखं नसेल.